स्वराज्य पक्षाचा आशा सेविका व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम पार पडला. छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्षाचे नाशिकमध्ये वाढते कार्यक्रम बघता विधानसभेच्या दृष्टीने मोर्चे बांधणी चालू झाल्याचं म्हटलं जात आहे. स्वराज्य पक्षाच्या वतीनं युवक जिल्हा प्रमुख यांच्या संकल्पनेतून स्वराज्य छत्री वाटप अभियान सुरू करण्यात आलं असून आशा सेविका व ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, नगरसेवक दीपक दातीर, मुख्याध्यापक अरुण दातीर सर उपस्थित होते. यावेळी छत्रपतींचे विचार मांडण्यात आले व महिला सक्षमीकरणासाठी असलेल्या योजना व कार्यक्रम मांडण्यात आले. अरुण दातीर सर यांनी बोलताना स्वराज्य पक्षाचा कार्यक्रमाचं कौतुक केलं व शुभेच्छा दिल्या. केशव गोसावी यांनी बोलताना सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक करत स्वराज्य नाशिक हे महाराष्ट्राचा बालेकिल्ला आहे व जिल्हा प्रमुखांनी आणखीन जोमाने काम करावं असं सांगितलं. डॉक्टर रुपेश नाठे यांनी बोलताना सर्व आरोग्य सेवकांचा कोविडमधील कामाचं कौतुक करत देवदूत असा उल्लेख केला. स्वराज्य पक्षाची समाजसेवा व विचार हेच आमचं राजकीय पाठबळ आहे असे सांगितलं. यावेळी उपस्थित उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, नगरसेवक दीपक दातीर, मुख्याध्यापक अरुण सर दातीर, साहेबराव आप्पा दातीर, विद्यार्थी जिल्हा प्रमुख आघाडी सागर पवार, महानगर प्रमुख रोशन खैरे, सुलोचना भोसले, रेखा जाधव, रागिनी जाधव, संघटक संदीप आवारे, जिल्हा कार्याध्यक्ष युवक गजानन हराळ, उपमहानगर प्रमुख अंकुश सावखेडे, प्रदीप शिंदे, योगेश शेजवळ, तालुका प्रमुख समाधान चव्हाण, विजय चुंबळे, युवक तालुका प्रमुख समाधान जाधव, रवींद्र दातीर, नितीन सामोरे, पवन दातीर, प्रवीण खैरनार, राहुल कापसे, लक्ष्मण हनवते, बंटी दातीर, अमोल मुंगसे, समाधान गोवर्धने, गणेश आहिरे, हरीश मोहोळ, मोहन कसबे आदी उपस्थित होते. स्वराज्य पक्ष राजकारणात आहे व विधानसभा लढवणार आहे, परंतु सामाजिक कार्य करत असताना त्यात राजकीय हेतू नसून या समाजाचं आपण देणं लागतो या हेतूने करत आहोत. नितीन दातीर नगरसेवक व्हावे ही नागरिकांची अपेक्षा. जिल्हा प्रमुख रुपेश नाठे.